राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आज ठाणे शहरामध्ये जनसंवाद हा उपक्रम राबवला. ठाणे महानगरपालिकेच्या धर्मवीर आनंद दिघे सभागृहामध्ये आज जनसंवादचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ठाणेकर नागरिकांच्या विविध विषयांवरच्या तक्रारी ऐकून घेतल्या आणि या तक्रारींचा निपटारा करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले. गेल्या काही दिवसांपासून शिवसेनेच्या वतीने जनसंवाद हा उपक्रम राबवण्यात येतो. या माध्यमातून नागरिकांची विविध प्रकारची कामं आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला जातो. याच धर्तीवर सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून देखील आम्हालाही अशा प्रकारचा उपक्रम राबवण्यासाठी परवानगी मिळावी या दृष्टिकोनातून पाठपुरावा सुरू होता. अखेर आजपासून राष्ट्रवादी काँग्रेसचा हा जनसंवाद उपक्रम सुरू झाला आहे. पहिल्या दिवशी ठाणेकर नागरिकांनी चांगला प्रतिसाद या जनसंवाद या उपक्रमाला दिल्याचं निदर्शनास आलं.
असं आहे की लोकांची निवेदनं येत आहेत, तुम्ही बघताय गर्दी आहे आणि त्रस्त आहेत लोक, मनमानी कारभाराला त्रस्त आहेत. आता ह्या बाजूला आकाबाई बसले आहेत, ह्या गेल्या 60 वर्ष एका जागेवरती राहत आहेत. 60 वर्ष या दलित समाजाच्या आहेत, मागासवर्गीय आहेत. त्यांना हाताला धरून त्यांच्यावरती हल्ला करून त्यांना फुटपाथवर आणून सोडलं आहे. आता मला महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी बी बोलवलेलं, ती जागा त्यांची आहे, त्यांची घर आकारणी देखील केलेली आहे. हा निकाल आहे, हा महानगरपालिकेच्या सहीचा निकाल आहे. पोलीस त्यांची बाजूही ऐकून घ्यायला तयार नाही. म्हणजे पोलिसांच्या मदतीने जर अशी घरं खाली करण्याची आणि जागा ताब्यात घेण्याची जर कामं होणार असतील तर लोकांनी जायचं कोणाकडे? म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था राखणारी यंत्रणा जर कायदा आणि सुव्यवस्था मोडण्यासाठी मदत करत असेल तर लोकांनी काय करायचं? आणि हा प्रकार अतिशय मोक्याची जागा ही आहे. या बाईंची जागा, तुम्ही वाटल्यास पत्रकारांना माझं विनंती आहे की त्यांच्याबरोबर जा, कागदपत्र त्यांची आहेत, घर त्यांचं आहे, घर तिथे राहतात. एक दलित समाजाच्या स्त्रीवरती हल्ला होतो, पोलीस नोंद घेत नाहीत. ही क्लिअर कट केस आहे ॲट्रॉसिटीची. आणि कायदा हातात घेणाऱ्यांवर ॲट्रॉसिटी दाखल होते आणि कायद्याची बूज न राखणाऱ्यांवर पण ॲट्रॉसिटी दाखल होते. म्हणजे जे पोलीस यांना सहकार्य करत नाहीत त्यांच्यावरही ॲट्रॉसिटी दाखल होते. माझी गृहमंत्र्यांना विनंती आहे की अशा म्हाताऱ्या कोताऱ्या बायकांवर जर आपल्या राज्यामध्ये हल्ले होणार असतील तर पुरोगामी महाराष्ट्र, शिव फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र कुठे आहे तो महाराष्ट्र? हा शोधावा लागेल आता.
आणि हे प्रकार ठाण्यामध्ये वाढीला लागलेत जमीन बळकावण्याचे. येऊरमध्ये आदिवासींच्या जमिनी बळकावल्या जात आहेत, काही कारवाई नाही. म्हणजे असं जर होणार असेल आणि पोलीस शांतपणाने बसून जर फक्त डोळ्यावरती गॉगल लावून फिरणार असतील, गॉगलमधनं दिसतं, पण ह्यांच्या गॉगलमधनं ह्यांना काय दिसतं ते आम्हाला कळत नाही आहे.